श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. काषाय वस्त्रं करदंडधारिणं कमंडलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदा भूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. विश्वावर कृपा करणारा असं दिव्य असं दैवत, कृपा करण्यासाठी, दीन दुबळ्या लोकांचा उद्धार करण्यासाठी, अनन्य होऊन शरण आलेल्या जीवाचा उद्धार करण्यासाठी कलियुगाचं म्हणून जे दैवत जन्माला आलं त्याचं नाव दत्तात्रेय हे जे ठेवण्यात आलं, ते दैवत कसं जन्माला आलं याचं चरित्राख्यान आपण पाहिलं. अनसुया मातेच्या सत्वाचा प्रभाव, अनसुयेचे सत्व आगळे तिन्ही देवही झाली बाळे. ही तीनही देव बाळ झाली, त्रैमूर्ती अवतार हा धरला. आणि ही कशी जन्माला आली तर त्या ती तिन्ही बाळ ओळखताच आली नाहीत देवस्त्रियांना. आणि शेवटी मध्यस्थी केल्यानंतर, तिची विनंती केल्यानंतर, हो तूच महान पतिव्रता आहेस, हे चूक तिन्ही देवस्त्रियांचा अभिमान अहंकार ठेचून निघाल्यानंतर त्यांनी जेव्हा विनंती केली की आम्हाला आमचे पती पाळण्यातले ओळखता येत नाहीत, तेव्हा मूळ स्वरूपात ते देव सगळे प्रगट झाले होते. आणि त्यांनी आता आशीर्वाद दिला. नवमास पूर्ण झाल्यानंतर मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमा, त्या पौर्णिमेला दत्तात्रेयांचा जन्म झाला. राकी मार्गी प्रदोष काळी राका मृगशीर्षयुक्त बुधवारी अत्रिमुनींच्या सदनी झाला प्रगट स्वभक्त कैवारी. अत्रिपुत्र दत्तात्रय अत्रिनंदन जन्माला आले असं आपण पाहिलं. ते बालक लहान होतं हो, पण हे जन्माला आलेले ब्रह्मा विष्णू महेश हे जे अंशात्मक आले ते आपापल्या ठिकाणी गेले. आणि दत्त हे दैवत प्रचारात कसं आलं, दत्त हे दैवत कसं रूढ झालं, याविषयी टेंबेस्वामी तिसऱ्या कडव्यात म्हणतात त्याच आरतीमध्ये, ते आपल्याला निश्चितच समजून घ्यायला पाहिजे. दुर्वासाभिद मौनी जाहला शंभू प्रमथेंद्र, टेंबेस्वामी म्हणतात, दुर्वासाभिद मौनी जाहला शंभू प्रमथेंद्र, ब्रह्मदेव तो झाला चंद्र झाला तो उपेंद्र, दत्तात्रय जो वीत निद्र जो तारक योगींद्र, वासुदेव यच्चरण चिंतुनी हो नित्यातंद्र, करितो प्रेमे तुझ नीरांजन स्थिरवुन या मन. महाराज म्हणतात त्याप्रमाणे दुर्वास हा शिवांचा अंश झाला, ब्रह्मदेवांचा अंश चंद्र झाला, चंद्र चंद्रलोकात निघून गेला, दुर्वास तपश्चर्येला निघून गेले आणि जे विष्णूचं स्वरूप म्हणून जे होते 24 अवतारापैकी 6वा अवतार अत्रीचा कुमर जे आपण काल पाहिलं ते दत्त या रूपाने आले. या दत्तांच्याकडे या शिव आणि ब्रह्मदेवाने आपली सूत्र अंशरूपाने दिली, म्हणून त्रयमूर्ती हे स्वरूप विष्णूंचे 6वे अवतार असलेले दत्तात्रेय या नावानं प्रख्यात झाले. लक्षात घ्या, हे बालक जन्माला आलं त्रयमूर्ती दत्त, आता ह्यांना पाळण्यात ठेवलं. हे जे त्रयमूर्ती दत्त आहेत ह्यांना पाळण्यामध्ये ठेवलं, पण पाळण्यामध्ये ठेवण्यापूर्वी या बाळाला न्हाणी घातली, नाऊ माकू घातलं या अनसुयानं. काय वर्णन करतात आमचे संत सत्पुरुष, न्हाणी न्हाणी दत्तराया, न्हाणी न्हाणी दत्तराया, बहुत के कौतुके अत्रिजाया, बहुत कौतुके अत्रिजाया, घेऊन अंकी चक्रपाणी, घेऊन अंकी चक्रपाणी, घालित सुरभी उष्ण पाणी. आपल्या अंकावरती आपल्या मांडीवरती घेऊन साक्षात विश्वाला व्यापून उरलेला परमात्मा ती दाखवते जणू, बघा विश्वाला व्याप्त असलेला परमात्मा माझ्या मांडीवर आहे. काय त्या अनसुयेचं भाग्य आहे पहा. ती काय करते, ऊन पाणी, ऊन पाणी म्हणजे गरम पाणी केलंय आणि आपल्या या नवजात या आपल्या बालकाला न्हाणी घालते, सुगंधी अशी उटणं लावलंय, न्हाणी घालते. काय वर्णन करतात, दत्त प्रभूंवरी निज पाणी, दत्त प्रभूंवरी निज पाणी, फिरवित अनसूया न्हाणी, फिरवित अनसूया न्हाणी, न्हाणी न्हाणी दत्तराया, न्हाणी न्हाणी दत्तराया, बहुत कौतुके अत्रि जाया, बहुत कौतुके अत्रि जाया, बहुत कौतुके अत्रि जाया. महाराज इथे म्हणतात जो विश्वाला व्यापून असलेला परमात्मा त्याला पाळण्यात ठेवलंय एवढ्याशा जागेत. काय आश्चर्य आहे, काय आश्चर्य म्हणाले. आता हा पाळणा सुद्धा किती गोड आहे बघा. पाळणा हातात घेतला आणि दत्तात्रेयांना पाळण्यामध्ये या बालकाला ठेवून, दत्तात्रेयांना बालदत्तांना पाळण्यामध्ये ठेवून जोजवण्याचं काम अनसूया माता करते. काय म्हणते ती, जो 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 रे सुकुमारा दत्तात्रय अवतार. आता हा पाळणा नीट ऐका बरं का सगळ्यांनी, याच्यात सगळं वर्णन आलंय, म्हणजे पुन्हा एकदा उजळणी केल्यासारखं होईल. जो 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 रे जो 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 रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा, जो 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 रे निद्रा करी आता उदारा, अद्भुत वरदा तारा, जो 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 रे कमलासनी विष्णू त्रिपुरारी अत्रिमुनींचे सदनी, सत्व हरुवाले नवल परी भ्रमदवडीला दुरी, बाळा जो जो रे.
प्रसन्न त्रयमूर्ती, हातात पाळणा जोजवते बरं का. प्रसन्न त्रयमूर्ती होऊनी पुत्रत्वा पावुनी हर्ष झालासे, हर्ष झालासे त्रिभुवनी दाटे ऋषींचे सदनी बाळा जो जोरे. पालख बांधला सायासी निर्गुण ऋषीचे वंशी पुत्र जन्मला अविनाशी, पुत्र जन्मला अविनाशी अनसूयेचे कुक्षी बाळा जो जो रे. शेवटी काय म्हटलं? षट दशनामासी दत्तात्रय अवतार कृष्णदासासी सुख थोर आनंद होतो फार बाळा जो जो रे, बाळा जो जो रे. टेंबे स्वामी तर एका पाळण्यात वर्णन करतात, जो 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 रे अनसूया तनया दत्तात्रेया बाळा जो जो रे. शेवट महाराज म्हणतात, कोट्यावधी खेपा आम्ही झोपा पाळण्यात घेऊ बापा, हे समजूनी तापा हरुनी कृपा की जे यास्तव दर्पा, टाकुनी तुझ जो जो करू सदया कोमल हृदया गेया, जो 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 रे अनसूया तनया दत्तात्रेया बाळा जो जो रे. हे आत्ता बाळ जरी झोपलेलं असलं, अनसूयेने झोपवलेलं असलं, तरी हेच बाळ विश्वावर कृपा करणारं अविनाशी अवतार स्वरूप झालं. आणि याचेच अनेक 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 भक्त झाले. या भक्तांनीच दत्त संप्रदाय वाढवला, दत्त भक्ती वाढवली. तेच तर नारायण स्वामींचं चरित्र आपण दत्त जयंतीच्या उत्सवापूर्वीपासून ऐकत होतो. सज्जन हो, सद्भक्त हो, दत्तभक्त हो, आपण उद्याच्या दिवशीपासून पुन्हा एकदा आज हा उत्सव इथं सांगता करू, दत्त जन्माच्या उत्सवाची सांगता आजच्या दिवशी करू. उद्यापासून आपण पुनश्च एकदा नारायण स्वामी नृसिंहवाडीचे यांचं दिव्य चरित्राचं अवगाहन करू. त्यांना संन्यास कसा झाला या चरित्राचं आपण अवगाहन उद्याच्या दिवशीपासून पुन्हा एकदा करू. आज हाच आनंद हृदयात साठवून ठेवू. दत्त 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 असं स्मरण निरंतर करू. आज इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.